बरं, असं वाटतं का सर की कायदा हा म्हणजे आमच्या चर्चेमध्ये पुरुषांच्या किंवा मी सिनेमा क्षेत्रात काम करतो तर काही हे सिनेमे पण असे आलेले आहेत. जसं नुकतंच मी एका सिनेमात काम केलं, त्या सिनेमाचं नावच 498A असं होतं की, तर हा कायदा जरा स्त्रियांच्या बाबतीत झुकलेला आहे किंवा त्यांना एक झुकतं माप मिळतंय, तुमचं काय भाष्य आहे त्यावर?
बरोबर आहे. नाही, मी अनेकदा असं पाहिलं आहे की रस्त्यावरती जर समजा एक कार आणि सायकलचं ॲक्सिडेंट झालं असेल तर सामान्यतः सगळ्यांचं मत असं असतं की कारवाल्याची चूक आहे. म्हणजे आपली एक मानसिकता अशी झालेली आहे की सशक्त माणूस जो आहे ना तो इतरांवरती आपला निर्णय थोपवायचा प्रयत्न करतो आणि मग आपली सिंपती जी आहे ना कायम कमजोर माणसाकडे असते. म्हणजे कमजोर टप्पा जो आहे समाजातला त्याच्याकडे आपली सिंपती राहते आणि म्हणून जे आहेत ना तिच्याकडे कायद्याची सिंपती जास्ती आहे स्त्रीकडे.
स्त्रीकडे.
आणि म्हणून मग आपण पाहतो की अत्याचार झाले की स्त्रियांच्या फेवरमध्ये जास्ती कायदे झालेले आहेत.
अच्छा.
आता त्या कायद्यांमध्ये बदल होण्याची गरज आहे, त्या बदलांसाठी चर्चासुद्धा चालू आहे. आणि असं खूपदा लक्षात आलं आहे, जसं 498 एचंच उदाहरण आपण असं घेऊ. अनेकदा असं झालेलं आहे की पुरुषाकडचे जे नातेवाईक वर्षानुवर्षे त्या घरी येत नाहीत, परंतु त्या मुलीला जर समजा त्या मुलाकडून त्रास झाला तर ती तिच्या त्या मुलाच्या लांबच्या नातेवाईकांना देखील त्याच्यात गवते.
हो.
म्हणजे कायद्याचा गैरवापर होतो. मग 498 याच्या बाबतीत असंच आलेलं आहे पुढे की 498चा गैरवापर खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे, म्हणून आता त्यात बदल होण्याची गरज आहे. म्हणजे परिस्थिती अशी होती की स्त्री विकर सेक्शन आहे म्हणून तिच्या हक्कांच्या प्रोटेक्शनसाठी कायदा केला आणि त्या कायद्याचाच गैरवापर झाला.
अच्छा. हो.
कायद्याचा वापर झाला ठीक आहे, कायद्याचा गैरवापर झाला तर हे समाजासाठी हानिकारक आहे. मग ते तसं होऊ नये याच्यासाठी काहीतरी व्यवस्था करावं लागेल, ती व्यवस्था शासन करेल.
आता त्या बाबतीत असं होतं की पोलीस म्हणजे स्त्रीने समजा पोलिसांकडे तक्रार केली तर पोलीस इमिडिएट ॲक्शन घेऊ शकतात.
पूर्वी अशी व्यवस्था होती, पोलीस तक्रार आली की सरळ नवऱ्याच्या घरी जायचे, सगळ्यांना गाडीत टाकून ठाण्याला आणायचे.
हां,
पण आता त्याच्यात अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे की त्यांनी आधी चौकशी करावी, त्या चौकशीची मुदत देखील निश्चित करण्यात आलेली आहे आणि तेवढ्या चौकशीमध्ये जर त्यांना प्रायमा फेसी एव्हिडन्स सापडला पोलिसांना तरच मग त्याच्यावरती ॲक्शन घेतलं जाईल.
पोलिसांना.
म्हणजे मुलगी आली म्हणून जसं तसं FIR घेतला असं काही आवश्यक नाही आता.
अच्छा.
म्हणजे केव्हा समजा एक जळीत प्रकरण आलं, जखमा दिसायल्यात, मग तिच्यावर अविश्वास करायचं काही कारण नाही, मग पोलीस डायरेक्ट ॲक्शन घेऊ शकते. परंतु कोणीतरी आलं धावत पळत आणि मला मला असं केलं आहे, नवऱ्याने छळ केला, असं केलं म्हणून सांगू लागलं, तर ती तक्रार घ्यायची, त्याच्यावर चौकशी करायची आणि मगच FIR करायचं, असं आता नव्याने ठरण्यात आलेलं आहे.
अच्छा. मला थोडंसं हे विचारायचं सर की 498A याच्यामध्ये अशी सुद्धा एक बाब आहे का की पुरुषाने स्त्रीला फोनवर सुद्धा रागावलं किंवा धमकी दिली किंवा काही अशा मानहानिकारक बोललं तरी तोही गुन्हा होऊ शकतो?
498A section जे आहे ना, तर स्त्रियांच्या नुसत्या छळासंदर्भात नाही, तर स्त्रीला हुंड्याच्या कारणाहून झालेल्या छळाच्या संदर्भात आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे जर एखाद्या पुरुषाने जर स्वतःच्या बायकोला फोनवर नुसतं अश्लील बोललं किंवा घाणेरडं बोललं किंवा रागात बोललं तर ते 498च्या पेरिफेरीमध्ये, स्कोपमध्ये येणार नाही.
अच्छा.
आणि म्हणून त्यांनी आता काय केलेलं आहे, 498च्या व्याख्यामध्ये स्पष्ट आलेलं आहे की कोणत्या कोणत्या घटना 498Aमध्ये येतील. 498ची व्याख्याच आहे,
अच्छा. आता विषय निघालाच आहे तर म्हणजे तुम्ही काय कल्पना देऊ शकाल आम्हाला की कुठल्या कुठल्या गोष्टी येतात त्यात?
अगदी स्पष्ट केलेलं आहे त्याच्यात की हुंड्याच्या कारणावरून स्त्रियाला शारीरिक छळ, शारीरिक आणि मानसिक छळ करणं हे 498Aमध्ये येतं.
अच्छा. याच्यात थोडंसं आपण पुन्हा एकदा मागे जाऊया. स्त्री पुरुषांच्या हक्काबद्दल आपण बोललो तर ते मालमत्तेच्याच हक्काबद्दल झालेलं होतं. या शिवाय दुसरे कुठले अधिकार, हक्क स्त्री आणि पुरुषांना कायदा देतं?
बरोबर. स्त्री आणि पुरुषातल्या आपसातल्या संबंधाच्या मध्ये जर काही घटना अशा घडतात की त्या घटनातून त्यांना जर हिंसा झाली असेल तर हिंसक घटनातून त्यांना दोन अधिकार मिळतात. एक तर त्या हिंसक घटनेतून त्या ज्यांनी ती घटना घडवली आहे त्याला शिक्षा होण्यासाठी, आणि अशा घटनेतून जर आपल्याला काही त्रास झाला असेल तर त्या त्रासाबद्दल दिलासा मिळण्यासाठी, अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला त्याबद्दल कारवाई करता येते.
अच्छा, बरं बरं. ह्या हिंदू विवाह कायद्यानुसार म्हटलं तर गुन्हा कुठल्या गोष्टीला म्हणता येईल पती पत्नी नात्यातल्या?
गुन्ह्याची व्याख्या फार सोपी आहे. इंग्रजीमध्ये an act prohibited by law is crime, म्हणजे जी गोष्ट कायद्याने प्रतिबंधित केलेली आहे अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना गुन्ह्याच्या व्याख्येमध्ये येतात. आता ह्या व्याख्या वेगवेगळ्या कायद्यात वेगवेगळ्या आहेत. आता विवाहाच्या संदर्भाने जेव्हा आपण बोलतोय तर विवाहाच्या कायद्यामध्ये म्हणजे पती पत्नीच्या नात्यामध्ये गुन्ह्याच्या व्याख्येत बसणारी घटना कोणती, तर पुरुषांनी स्त्रीला केलेला अत्याचार.
अच्छा.
आणि म्हणून मग आपण 498 वगैरेची चर्चा करतो. आता आपण पाहिलंय काही दिवसांपूर्वी एक वेगळा विषय समोर आला की जसं हुंड्यासाठी छळ होत नाही, खूपदा पुरुष शरीर सुखासाठी छळ करतात आणि खूपदा त्या स्त्रीची त्याला संमती नसते. मग तिच्या संमतीशिवाय जेव्हा शरीर संबंध जबरदस्तीने स्थापन केला जातो तेव्हा रेपसारखे गुन्हे देखील त्याच्यावरती लावल्या जाऊ शकतात. रस्त्याने जाताना स्त्रियांना हात लावणे, त्यांच्याकडे गेस्चर करणे, त्यांना म्हणजे अश्लील पद्धतीने स्पर्श करणे, या गोष्टी देखील गुन्ह्याच्या मध्ये येतात. मग विनयभंग असेल, रेप असेल, हे असे वेगवेगळे कायदे आहेत की जे म्हणजे स्त्रियांच्या संदर्भात पुरुषांनी जर काही घटना केल्या तर त्या संदर्भात आहेत.
अच्छा, तर TSTSच्या सर्व दर्शकांना आता आमच्या ह्या सगळ्या चर्चेवरून लक्षात आलं असेलच की आपण आज कुठल्या विषयावर बोलत आहोत. तर आज आपण हिंदू मॅरेज ॲक्ट, हिंदू विवाह कायदा याबद्दल बोलत आहोत आणि याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या TSTSच्या ह्या भागामध्ये ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर हे आलेले आहेत. तर आशिष सर, तुमचं आमच्या सर्व दर्शकातर्फे स्वागत.
नमस्कार. आपण मला इथं बोलवल्याबद्दल मी आपला फार आभारी आहे.
ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि विशेष म्हणजे कायद्याची एक फार मोठी परंपरा आणि वारसा जाणणारं कुटुंब म्हणजे गोदमगावकर कुटुंब म्हणून सर्वांना प्रचलित आहे. आणि गोदमगावकर कुटुंबाची ही तिसरी पिढी आहे आशिष सर की ही आज कायद्याचा अभ्यास आणि कायद्याची सेवा करत आहेत. तर आपल्या चर्चेला आपण पुढे सुरू करूया. आता आपण दोन तीन स्वरूपाचे गुन्हे बघितले, म्हणजे छळ आहे विवाहितेचा, विनयभंग आहे, शारीरिक छळ आहे, मानसिक छळ आहे वगैरे वगैरे.
हो,
तर यांना कुठल्या स्वरूपाची शिक्षा कायद्यामध्ये आहे?
वेगवेगळ्या आपल्या इथे काय आहे की प्रत्येक गुन्ह्याची व्याख्या केलेली आहे. म्हणजे 376 असेल, विनयभंगाचा असेल, रेपचा असेल किंवा हुंडासाठी केलेला छळ असेल, या सगळ्यांची व्याख्या वेगवेगळ्या केली आहेत आणि त्या व्याख्येनुसारच त्या व्याख्येमध्येच त्यांना काय शिक्षा दिलेली आहे ते सांगितलेलं आहे. तर जन्मठेपेपर्यंत शिक्षा आहेत. अगदी तुम्ही पाहिलं तर 3 वर्षापासून सुरू होतं, 3 वर्ष आणि फाईन पासून जन्मठेपेपर्यंत. आणि जर खूप प्रसंगामध्ये तर जर त्या छळाच्या दरम्यान स्त्रीचा जर मृत्यू झाला असेल तर काही प्रसंगी शिक्षा सुद्धा दिलेली आहेत, मोठमोठ्या शिक्षा दिलेल्या आहेत.
अच्छा. शुभविवाहाची गुरुकिल्ली TSTS आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.